पौड रस्त्यावरील भुयारी मार्गामध्ये देवी देवतांच्या टाईल्स लावून परिसराला पवित्र स्वरूप देण्याचा प्रयत्न महानगरपालिकेकडून करण्यात आलाय. परंतु या ठिकाणी अनेकदा दारुड्यांकडून दारू पिणं तसेच काही नागरिकांकडून उघडपणे लघुशंका केली जाणं असे प्रकार सातत्याने घडतायत. त्यामुळे हिंदू देवतांचा अपमान होत असून स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. तर याच वाढत्या गैरप्रकाराविरोधात आणि देवतांचा होत असलेला अनादर थांबवण्यासाठी आज सकल हिंदू समाजाच्या नेतृत्वाखाली तसेच सर्व पक्ष प्रतिनिधींच्या सहभागातून बावधन कोथरूड क्षेत्रीय कार्यालयाबाहेर तीव्र आंदोलन करण्यात आले.
आज आपण आहोत कोथरूड या भागात आणि या ठिकाणी कोथरूडच्या भुयारी मार्गाची एक अत्यंत दयनीय परिस्थिती आहे. या ठिकाणी त्यांनी भुयारी मार्गात देवी देवतांचे फोटो त्यांनी ज्या टाईल्सवर लावले आहेत, यामुळे तिथे अत्यंत त्या ठिकाणी अनेक घाणेरडे प्रकार होत आहेत. तिथे अक्षरशः लोकांनी तिथे थुंकलेलं आहे, यामुळे तिथे धार्मिक भावना या ठिकाणी भडकल्या आहेत. आता आपल्यासोबत काही कोथरूडकर आहेत, सकल हिंदू समाज सुद्धा आणि सर्व पक्षीय आहेत. या ठिकाणी एक यांनी आता कोथरूड या ठिकाणी क्षेत्रीय कार्यालय आहे कोथरूड बावधन या ठिकाणी आंदोलन करतात. नेमकं काय त्यांची मागणी आपण जाणून घेऊया.
जो करोडो रुपयांचा निधी वापरून जो भुयारी मार्ग बांधलेला आहे त्यामध्ये त्यांनी कोथरूड दर्शनची थीम आहे. त्यामध्ये आमचं ग्रामदैवत असेल किंवा शिवाजी महाराज, भगवा, अजून हनुमान सारखे जे देवी देवता आहे त्यांची विटंबना करण्यात आली आहे. खरं तर त्यांचं काम आहे ते सगळं साफ करणं. त्या ठिकाणी लघु शंका करतात, काही मद्यपी दारू पिऊन आमच्या महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण होतो. पण हे वारंवार आमच्या हिंदू धर्माला डिवचतात. त्यामुळे आज त्यांना वठणीवर आणण्यासाठी हे मोर्चा आम्ही आंदोलन घेतलेलं आहे. जर 3 दिवसाची आम्ही तारीख दिलेली आहे, 3 दिवसात ते जर नीट केलं नाही तर ह्याच्यापेक्षा डेंजर दुसरा खूप मोठा मोर्चा सकल हिंदू समाजातर्फे आम्ही या ठिकाणी काढू.
अशा प्रकारची टाईल्स लावणं गरजेचं आहे का भुयारी मार्गात?
नाही, आता जय भवानी जय शिवराय. आता आपण जे आंदोलन करतो ह्याच्या जे त्यांनी आता मूर्तीचे लावलेले आहेत त्यांनी, तर त्या त्या संदर्भात ते लावणे उचित नाही. त्यांच्या घरात पाहिजे आपल्याला, हे बाहेर लावून उपयोग नाहीये. तसेच त्याच्यामध्ये आता आपले जाणारी लहान मुलं असतील, वयोवृद्ध असतील, महिला असतील, यांच्या सुरक्षेचा सगळ्यात मोठा जटिल प्रश्न निर्माण झालेला आहे. तसेच आपल्या हिंदू धर्मांविषयी आपल्या जे आमच्या मनाला जे ठेस पोचली, सगळ्यांच्या मनाचे देवाला पोचले आहे, तर तशी न होता प्रशासनाने, पोलिसांनी तसेच प्रशासनिक कॉर्पोरेशननी सगळ्यात जास्त काळजी घ्यायला पाहिजे. यापुढे नाहीतर आपण अजून तीव्र आंदोलन करण्यात येणार आहे.
काय सांगणार, पाहायला गेलं तर भुयारी मार्गाची परिस्थिती अत्यंत बिकट आहे, काय सांगणार यावर? आपण एक व्हिडिओ सुद्धा काढला होता.
ती आत्ता जी हो एक व्हिडिओ केला तीच भुयारी मार्गाने, असे अनेक भुयारी मार्ग आहेत की तिथं परिस्थिती तीच आहे की तिथं दारू पिऊन बसणं, महिलांची सुरक्षा, तर CCTV बंद आहेत, काही ठिकाणी CCTV नाही आहेत. जे फोटोंचा विषय आला देवी देवतांचा, त्याची विटंबना तर चालूच आहे, ते दुरुस्त तर अजून केलंच नाही आहे. आत्ताचं आंदोलन तेच आहे की बाबा तुम्ही ते दुरुस्त अजून का नाही केलं? आता आम्ही आंदोलन केल्यानंतर त्यांना जाग येते का नाही पाहू. जसं 2-3 दिवसात त्यांनी नाही केलं तर ह्याच्या अजून उद्रेक होईल आणि अजून मोठ्या प्रमाणात आम्ही आंदोलन करणार आहे. एवढंच फक्त.
काही आपण एक महिला आहे आणि ज्यावेळेस महिला त्या भुयारी मार्गातून जाते त्यावेळेस अत्यंत धोकादायक वातावरण आहे. या ठिकाणी काही महिला आम्हाला भेटल्या होत्या, त्यांनी सीसीटीव्हीची मागणी केली होती. काय सांगणार यावर?
नक्कीच ही यंत्रणा राबवली पाहिजे, कारण महिलांचा प्रश्न हा फार मोठा धाब्यावर बसलेला आहे. अखंड भारतामध्येच आपण पाहतो एकूण काय परिस्थिती आहे महिला सुरक्षेची, तर ही अत्यंत गंभीर बाब आहे की आपण तिथून कसे जाणार. म्हणजे पुरुषासारखा पुरुष जर तिथून जाताना 10 विचार करू शकतो, तर महिलेचं तर काय, महिला सबलीकरणवर हा विषय येतोच. आणि जर ही यंत्रणा व्यवस्थितरित्या राबवली गेली तर सगळ्यांचाच म्हणजे तिथे फायदा आहे. तर मग यावर नक्कीच आपल्या यंत्रणेने आणि प्रशासनाने विचार करावा अशी आमची ठोस मागणी आहे.
पाहायला गेलं त्या भुयारी मार्गात काही दारुडेही बसतात आणि काही लघुशंकाही केली जाते. काय सांगणार यावर?
प्रशासनाचं बिलकुल दुर्लक्ष आहे. आज एवढं मोठं बजेट आपल्या पुणे महानगरपालिकेकडे आहे, तर तुम्ही संपूर्ण शहर पाहिलं, शहरामध्ये तीच स्थिती आहे, अस्वच्छता पसरलेली आहे. कोथरूडसारख्या ठिकाणी आज एवढं मोठं पुण्यानंतर कोथरूडचं नाव येतं, पुण्याचाच एक भाग म्हणून, तर कोथरूडमध्ये एवढी अस्वच्छता आहे. जर तुम्ही पुणे महानगरपालिकेचा लोगो जरी पाहिलात तर महानगरपालिका तो लोगो टाकताना वर नाही लावत, काही काही वेळेला खाली लावते, त्यावेळेला सुद्धा विटंबना होते. मग हे कोणाचं डोकं आहे? हे महानगरपालिकेने हे डोकं लावून जरा गोष्टी केल्या पाहिजे ना. आज इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये देवी देवतांची विटंबना होते, त्यांचे फोटो लावले जातात, भगवा आपला असेल त्याची विटंबना होते. महानगरपालिकेचं एवढं करोडो रुपयाचं बजेट जातं कुठं, कोण खातंय ते? आणि महानगरपालिका म्हणते आमच्याकडे पुरेसं मनुष्यबळ नाहीये. मग तुम्ही घ्या ना, तुम्हाला कोणी अडवलंय का? आज तुम्ही पुणेकरांकडनं भरमसाठ तुम्ही टॅक्स घेता, भरलं नाही तर त्यांना त्यांच्यावर अजून त्यांना टॅक्स लावता, व्याज लावता तुम्ही त्याच्यावर. मग तुम्ही किमान ते द्या ना, आम्हाला सुविधा तरी द्या ना. आज पाण्याचं समस्या आहे पुणे महानगरपालिकेकडनं, खड्ड्यांचं आहे, रस्त्याचं आहे, झाड पडतायत, लॅम्प बंद आहेत, डिवायडर खराब आहेत, लाईटी जातात वारंवार. कोथरूडकरांनी, पुणेकरांनी दुसरं काहीतरी शोधावं का जागा, तिथे जाऊन राहायचं का? आज कोथरूड सारख्या ठिकाणी एवढी गंभीर समस्या झालेली आहे, पुणे महानगरपालिकेचं पूर्णपणे दुर्लक्ष आहे, यांचा आम्ही तीव्र धिक्कार करतो.
पाहायला गेलं तर भुयारी मार्गात देवी देवतांच्या तुटलेल्या टाईल्स आपल्याला आढळल्या. काय सांगणार यावरून, काय महानगरपालिकेला इशारा देणार?
आता जवळजवळ 2 आठवडे झाले, तेव्हाच त्यांना जाग का ना आली महानगरपालिकेला? आता सर्व पक्षांनी तर बोललेलेच आहेत, आता मला बोलायला सुद्धा लाज वाटते. ह्या अधिकाऱ्यांना कशी लाज वाटत नाही? त्यांनी त्याच दिवशी लगेच काढायला पाहिजे. आम्हाला आंदोलन करायची वेळ पण आली नव्हती पाहिजे त्यांनी. आता हे जर 2 दिवसात त्यांनी नाही केलं तर खूप तीव्र आंदोलन करण्यात येणार.
पाहायला गेलं तर अधिकारी वर्ग कोणाच्या सांगण्यावरून काम करतो का?
असं तर आम्हाला वाटतंय की कुणाच्या सांगण्यावरून आणि प्रायव्हेट त्यांच्या PAच्या गाड्यावरून ठेकेदारांचे ठेकेदार फिरतायत किंवा अधिकारी फिरतायत, त्याचा बी आम्ही जाब विचारणार आहे या संदर्भात. बाकीच्या याला तुम्हाला वेळ आहे, पण सर्वसामान्यांचे प्रश्न तुम्हाला सोडवायला वेळ नाहीये.
पाहायला गेलं तर या ठिकाणी समस्त हिंदू समाज आणि सर्व पक्षांनी या ठिकाणी आंदोलन केले होते आणि यावेळेस त्यांनी मागणी केली की येत्या 2 ते 3 दिवसात जर तिथे दुरुस्ती केली नाही तर खूप मोठे आंदोलन उभारू. आता नेमकं पाहायला गेलं तर आता महानगरपालिका या आंदोलनाकडे कशा रीतीने पाहते? News Uncutसाठी मी दिनेश वडणे, धन्यवाद.